नमस्कार, आपण पाहत आहात India news network. Solapur Hyderabad राष्ट्रीय महामार्गावरील झालेल्या अपघातात हैदराबाद रोडवरील सोन्या मारुती पेट्रोल पंपजवळ असलेले वर्कशॉपमध्ये बल्कर गाडी टायर फुटून ताबा सुटल्याने भीषण अपघात घडला. या अपघातात मिळालेल्या माहितीनुसार जखमी उपचारासाठी सिव्हिल हॉस्पिटल नेण्यात आले. सात ते आठ जण जखमी तर उपचारादरम्यान तीन जणांचा मृत्यू झाला आहे. बाबा मिस्त्रींनी दिली अधिक माहिती. पुढील तपास सोलापूर पोलीस करत आहेत.
हैदराबाद रोडला आज ॲक्सिडेंट फार मोठा झालेला आहे. ब बलकर गाडी हे हैदराबादच्या दिशेने जात असताना डिवायडर तोडून पलीकडच्या भागात गॅरेजमध्ये काम करत असताना दोन गॅरेजमध्ये आत गाडी शिरली. त्या ठिकाणी तीन लोकांचा मयत झालेला आहे. यात मयत आसिफ चांदसाब चांद बादशाह बागवान राहणार सरोजनगर, दुसरा तोहिद माजिद तुळशी राहणारा हैदराबाद वय वीस, विवेकानंद राजकुमार लिंगराज राहणार सत्यनाम चौक लष्कर, हे तिन्ही लोक आहेत. या तिन्ही लोकांचा डेट इथं झालेला आहे. सिव्हिलने डिक्लेअर केले, आता पोस्टिंग टाकल्यात. नातेवाईकांनी फार गर्दी केली या ठिकाणी. दुसरी गोष्ट, या लो तिन्ही पोरं अतिशय चांगले होते म्हणून असं लोक हळहळ करत आहेत. यासाठी त्यांच्या घरावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. यासाठी शासनातून प्रशासन विनंती करतो की अतिशय कडक ते कडक कारवाई करावा, कारण एवढं बिंदास त्यांनी सगळे गाड्या उडवत आज त्यांनी पलीकडच्या भागात जातं म्हणजे तर हे काय तिथे यंत्र सुटलंय का दारू पिलाय का माहीत नाही. या जर सखोल चौकशी व्हायला पाहिजे. तिथून ड्रायव्हर पळून गेलेला आहे. आता तो दुसरा ड्रायव्हर कोणा उभा करत काय, चौकशी करून योग्य ते ज्यांनी ॲक्सिडेंट केलंय त्याच्यावर कडक कारवाई व्हावी अशी माझी विनंती आहे. आठ लोक जखमी आहेत आतापर्यंत, इथं तीन लोकांचा डेथ झालेला आहे.